आने वाला पल जाने वाला है, आने वाला पल जाने वाला है। हो सके तो इसमें जिंदगी बिता दो, पल जो ये जाने वाला है। ओ, आने वाला पल जाने वाला है। हो सके तो इसमें जिंदगी बिता दो, पल जो ये जाने वाला है।
आमच्या लहानपणी गुरुजी आम्हाला सांगायचे, ऋतू जसे बदलतात तसे माणसाच्या जीवनात वाईट आणि चांगल्या गोष्टी घडतच जातात. चांगली गोष्ट फार काळ टिकत नाही आणि वाईट गोष्ट फार काळ राहत नाही. म्हणजे यांची अदलाबदल सातत्याने होत राहते. पण आपलं जीवनच वाईट आहे, आपण काहीतरी वाईट केलेलं आहे म्हणून आपल्याला हे दिवस आलेले आहेत, अशा प्रकाराची मनात भावना करून माणसं अस्वस्थ होताना दिसून येत आहेत. याला काय कारण आहे? याला कारण अगदी साधं आहे की आपण ही वेळ निघून जाईल असं कधी म्हणतच नाही. आपण मनाशी ठाम ठरवलेलं आहे, ही वाईट वेळ माझ्याच वाट्याला आलेली आहे आणि ही माझ्याजवळच आजन्म राहणार आहे. रामराम मंडळी, आपण ऐकत आहात ऑडीओ स्पिरीट हा कार्यक्रम. या कार्यक्रमात आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आजच्या संवादाचा विषय आहे वाईट वेळही निघून जाईल. मंडळी, आपल्या जीवनात येणारी प्रत्येक वाईट गोष्ट ही आपल्याला नवं काहीतरी शिकवते, पण आपल्याला बऱ्याच वेळा ते समजत नाही. खरं तर वाईट गोष्टीतून चांगला अनुभव घ्यायचा असतो. जीवनात जसं सुख येतं, काही काळ टिकतं, निघून जातं, तसं दुःख येतं, वाईट दिवस येतात, काही काळ येतात, निघून जातात. पण आपण त्याला कवटाळून बसलो ना की ते सुटत नाही.
मग आपल्याला सुख आणि दुःख यामधली एक छोटीशी रेषा समजली पाहिजे की ज्या रेषेमध्ये हा बदल घडवून येणार असतो आणि ही रेषा असते आपल्या अंतर्मनामध्ये. आपल्या अंतर्मनामध्ये अशा काही गोष्टी सुरू असतात की ज्यामुळं आपल्याला आपण सुखात आहोत की दुःखात आहोत याची जाणीव होते. हे अंतर्मन आतमध्ये नकारात्मक जाणीवा जर निर्माण करत असेल, नकारात्मक ऊर्जा निर्माण होत असेल तर आपण दुःखातच आहोत अशी कल्पना अंतर्मन करतं आणि आपण दुःखातच राहतो. कितीही दुःख असलं तरी आपण आनंदात जगायचं ठरवलं, अंतर्मनात अशा प्रकारच्या सूचना दिल्या की आपोआपच अंतर्मन मी सुखात आहे असं म्हणायला लागतं आणि आपण दुःखातही सुख म्हणायला लागतो. प्रत्येक वाईट गोष्ट ही निघून जाणार असते, पण थोडासा धीर धरावा लागतो, थोडीशी सहनशीलता बाळगावी लागते, थोडंसं शांत बसावं लागतं, शांत मनानं विचार करावा लागतो, हे असं का घडलं याचा मागोवा घ्यावा लागतो, तरच ही वाईट वेळ निघून जाते. मंडळी, ही वाईट वेळ निघून जाण्यासाठी आपल्या हातात साऱ्या गोष्टी असतात, पण आपण कुठे परमेश्वरावर, देवावर, कशावर तरी ते ढकलून टाकतो. त्यांच्यामुळे माझ्यावरही वाईट वेळ आलेली आहेत. अजिबात नाही. ही वाईट वेळ आपल्याला अनुभव देण्यासाठी आलेली आहेत, आपल्याला शिकवण्यासाठी आलेले आहेत, आपण काहीतरी घडवावं म्हणून आलेले आहेत. त्या वाईट वेळेला एक संधी समजून आपण तिच्याशी हितगुज साधूया, मग आपोआपच आपल्याला कळेल की या वाईट गोष्टीतून सुद्धा मी चांगलं काही शिकणार आहे. म्हणून वाईट गोष्ट काही काळाकरता येते आणि निघून जाते, पण जाताना ती बरंच काही चांगलं देऊन जाते. भेटूया तर मग पुढच्या मंगळवारी याच वेळेला याच ठिकाणी एका नवीन विषयासहित. तोवर धन्यवाद.
हो सके तो इसमें जिंदगी बिता दो, पल जो ये जाने वाला है।